नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. ऋषिकेश प्रॉपर्टीच्या कागदांवरती सही करत असतो आणि तेवढ्यात पार्वती थांब ऋषिकेश, ते कागदपत्र देवापुढे ठेव असं सांगत असते आणि इकडे जानकी, ऐश्वर्या, लताबाई हे देवघरात आलेले असतात आणि जानकी देवापुढे प्रॉपर्टीचे कागद ठेवते आणि तेवढ्यात ऐश्वर्याचं नाटक सुरू होतं आणि ऐश्वर्या लताबाईंकडे बघून म्हणत असते, अरे अरे काय झालं तुम्हाला, चक्कर येते का? हे पाहून जानकी लताबाईंची काळजी वाटायला लागते आणि त्यावेळेस ती पटकन उठते आणि काय होतंय तुम्हाला असं ती तिला विचारत असते. तर लताबाई हे सगळं काही नाटक करत असते आणि जानकी तिला विचारते की तुम्हाला चक्कर येते का, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणते आणि असं म्हणत ती धावत पळत पाणी आणायला निघून जाते. ऐश्वर्या प्रॉपर्टीचे कागद पटकन बदलते आणि ती येण्याच्या आतमध्ये ती कागदपत्र तिच्या पदराच्या आड लपवून ठेवते, जेणेकरून जानकीला तिच्यावरती संशय येणार नाही असं तिला वाटत असतं. पटकन पदराच्या आड प्रॉपर्टीचे कागद लपवते. तर इथे जानकी पाणी घेऊन पळत आलेली असते आणि ती पाणी लताबाईला पाजवते आणि त्यानंतर लताबाई उठून बसतात. तर इथे बाहेर प्रॉपर्टीचे कागद आणून ऋषिकेशला देते आणि ऋषिकेश सही करणार हे पाहून ऐश्वर्याला मात्र आनंद झालेला आहे, पण ह्या आनंदावरती विरजण पुन्हा एकदा जानकीने घातलेलं आहे. जानकी ऋषिकेशला थांबा ऋषिकेश असं म्हणत असते आणि ते म्हणाल्यानंतर सुमित्रा मनातच म्हणते, अजून काय हिच्या मनामध्ये चालू आहे काय माहिती. तर इथे ऐश्वर्यासुद्धा जानकीकडे रागाने पाहते आणि तिला काय करावं हे सुचत नाही. सुद्धा जानकीकडे रागाने पाहतो. तर जानकीला माहीत पडले का ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे कागद बदललेत? काय वाटतं कमेंटमध्ये.